तो खाऊन सांग कसे वाटतात ते.
जीभ एकदम जांभळी होऊ होई तर ती चांगली जांभळी.
बघूया, दाखव जीभ. हा झाली झाली. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता जात आहोत जांभळा काढू. दोन तीन साडी आपण एकत्र बांधला आणि चिव्याच्या साह्याने, म्हणजे गुढीचा चिव असतो ना उंच, त्यांना आपण आता जांभळा काढणार आहोत. तर ते बघूया कशा प्रकारे काढत आहोत ते. आपल्या सात आठ माणसं तरी लागतात जांभळा काढूक. चला तर मग जाऊया आता जांभळा काढू.
चला चला जांभळा काढू चला.
चला जांभळा काढू. हे संकेत चल, मुंबई इंडियन्स
हो, मी धुतले एवढे सांग. आता बोल, मुंबई इंडियन्स वाल्यांका आम्ही जांभळा काढूक बोलावला.
लकी कशा
मॅची नाही आहेत ना, मॅची रद्द केला आणि मग जांभळा काढू चला.
स्वप्ना तर मुंबईत बाहेर काढल्यामुळे आता जांभळा काढून येते. सर तू काठी घे, गोटू तू पुढे हो, संकेत तू साडीवर घेऊन ये. बघतात
नंतर तुमका आधी काय आधी आम्ही आमची जांभळा फायदे धरली अशी यंदा.
तरी जांभळ्या ना किती धरलेत बघा, जांभळा भरपूर धरले, फक्त ते उंच आहेत म्हणून काढू भेटत नाही. काळी मैना. तर सर्व काठी घेऊन येतात, केवढी मोठी घुडीची काठी आहे. तर आपलं मेन बरकनदार सौरभ. तर याचे चार साडी एकत्र करून बांधलेले आहेत. याच्या साहाय्याने आपण आता जांभळा काढणार आहे. मुंबई इंडियन्स वाल्यांका आपण बोलवा जांभळा काढू. हे एक तो एक आहे. पूर्ण काळी झाल्या जांभळाना, भरपूर धरले जांभळ. तर आता तयारी चालू झाली आहे. तर चार साईडला चार धरणार आणि एक हलवणार वरनं.
ए परेश,
थांब थांब थांब. तू घालू
जेव्हा आतमध्ये गेलो लकी, चल बाय.
घर चुकून जाते.
हे धरू हे धरू. अरे भांडा बिंडा आणलाच नाही का
अजून तिकडे जा, पत्रे कमी जा,
गौरी?
मध्ये असतो ते जाम जो. हॅलो.
हा मस्त.
नाही, हिरवे आहेत अजून वाटतं जास्त.
अगदी अगदी त्याच्या वरच्या खांदीच बघ.
नाही घातला होता इकडे.
उंच आहेत ते धरल्या जात ते.
त्याच्या वरच्या खांदीच बघ दाखव. त्याला वरच्या खांदी इथे हं
पूर्ण घड जातो.
जरा बोलून जा.
वरती वरती बघा, खाली हातात.
मस्त. आया.
भांडा आण गौरी ये.
को गौरी,
जेव्हा ये
को गौरी, भांडा देख सांग गौरी.
असं जवळजवळ कर घे. तिथे लाल आवडते तर लाल खा. मस्त पिकली पण चांगली आहे, पिकलेली पण चांगली आहे. हा ये दर वरच्या खांदी जा जरा वरच्या जरा त्याच्या वरच्या खांदी जरा पाठी जाऊ पाहिजे होता रे तिकडे.
हा तर ठेव मग, मग कुठे जायचं बघ.
तू जरा तकडे तर
हा
बस. हा हा हा
भरपूर झाली पण ते अर्ध्या नाही झाले ना रे.
सगळी चांगली होती त्याच्यात. ही जरा ही हा ही जरा हिरवी आहे.
तर हिरवी का त्याची बा.
ते ते पिकलेत का बघूया.
हा संपवलं.
ती संपवला नाही. एवढी आमची जांभळा झाली काढून, जरा हिरवी इली आहेत. पडतात पडतायत.
आताच बरी येईल. बस बस बस.
अंकु हे जाऊ
हो सांगू.
वर कर. जीभ ना एकदम, जीभ एकदम जांभळी होऊ होई तर ती चांगली जांभळ.
तर गोटो खाऊन सांग कसे वाटतात ते. बघूया, दाखव जीभ. हा झाली झाली. तू का
दाखव.
जीभ जांभळी झाली तर चांगली झाली जांभळ.
बस.
दाखव का चिमेंडस
बघ
पांडुंजस कसे आहे जांभळं? हा कडक आहेत.
छान आहे. हम्म
कडक कशी असतील
झालं ना.
हे जांभळ्या?
साडी काय करू आता?
नेस.
चालला जांभळा धूप पहिली धुती लागतात चांगली. जास्त ते हिरवीच आहेत रे नाही?
हम्म. ऐकणार कोण?
हा काय होते?
कट मारू.
हा बघा. हम्म.
हात मस्त एकदम.
गोड लागतं एकदम.
जांभळा काढून दमलेली पोरा.
चांगले चांगले जांभळाचे काढूचे लागतात.
दुसरं चांगला भांडा व्हायचं रे काढू तुम्ही. हे किती आणि डबो केवढा आणला. तू खा.
गोटूक चांगलीच आवडली वाटतं.
आवडले म्हणजे हे उद्या मिळणार, बाकी सगळं मिळेल का रे?
हम्म, डाळ भात काय मुंबईत पण भेटता.
अरे बापरे.
म्हणजे रोज काय करणार?
भाजी कसली?
ठीक आहे, तू डबोच घेऊन जा. हा ना, मला दे, मला दे, मला
हे पूजा तुला हाक मारतात.
श्रेय जांभळ.
दे. हे बघ, तू एक खा, मला दे. ए ते मला दे, दे मला. हा फोडून घे.
हे का बघ, वाव.
वाव
हा मस्त.
वा, जामून खाते माझी पोरगी.
घेता का?
टाक टाकते, ठेवायचं ना.
त्याच्यात नको टाकू, त्याच्यात नको टाकू,
जामून पिक ए त्याच्यात
ते त्याच्यात नको टाकू. हे बघ धर, का गोड आहे बघ.
जा जा लकीला दे जा.
मोठा असला तर तिकडे गोड.
लकीला, लकी कुठे आहे आमचा? ए लकी कुठे आहे? त्याच्यात कुठे हो? ते ना त्याच्या बाजूला
खाली टाकून द्यायचा.
ते ते त्या त्याच्या
बी खाली टाक.
राहू दे आमचं, राहू दे आमचं.